कुठे चाललंय कृष्णा?
आपण आहे ना ते पुष्कर करायला चाललोय.
परत सांगाव त्याला, मग अशी बरोबर म्हणलं. कुठं चाललंय? कुठल्या गाडावर चाललंय नाव सांग की.
हा.
कुठल्या गाडावर चाललंय?
संतोषगड.
संतोषगड. तर बघा आता हं?
संतोषगड. इकडे संतोषगड आहे लांब इकडे.
तर आम्ही आता जाणार आहे गडावरती. का तर दर रविवारी ह्यांनी कुठं तर कुठं आणि तेथच. का तर दोन रविवार झालं, गेल्या वेळेस आम्ही रिक्षाच्या पुलावर होतो. तर आता बाहेर आलोय. तर इथं खायला घेतले बघा लेकरांना. ही मिठाचं खायला पिवड्याला आणि तिकडं बॉबी. तर बघा इकडं बाहेर इकडं फळं पण घेतले मागं, तर मी दाखवते तुम्हाला. तर इकडं द्राक्ष घेतली, पेरू घेतल्यात. याला काय म्हणतात र?
ह्याला ह्याला टरबूज ह्याला.
हा. टरबूज. आणि इकडं कलिंगड एक घेतले. हो, त्यांच्या दोघांचं खायचं चालू आहे आता. सागर आणि शंभू गेल्यात बाटल्या आणायला प्यायच्या पाण्याच्या इकडं. तर बघा आम्ही पोचलेले जिथं आम्हाला जायचं तिथं. आणि इकडे बघा माग डोंगर आहे, तिकडं जायचे तिथं गड आहे. पिहूला दिले आताच, वर जायच्या अगोदरच दम लागायला लागला. काय
प्रत्येकाकडे बाहेर आहे तुळशी, मग चालू.
इकडून कुठून शॉर्टकटने. तर मी पिहूला बघा अशी ओढणी बांधली, ऊन लागत आहे म्हणून लय मी नाही घेतलं काय सध्या, पण पिहूला बांधलंय.
कुठून जायचंय? कुठून जायचंय?
इकडनं जायचंय.
माझं तर आतापासूनच पाय दुखायला लागले. अजून आपल्याला वर जायचं टोकाला.
दोन लेकर आहेत आपल्यापाशी आणखी.
अरे बापरे, पिहू.
पिहू, कृष्णा.
तुला कुठं नेऊ?
तर बघा अशी वाट आहे, असं जायचंय. असलं जी ऊन लागतंय ना, आता एक वाजली बघा. चांगल्या उन्हाच्या ह्याच्यात वर चाल गड वर जायचं गडावर. अय्यो, पहिले गाय आटल्यात, रस्ता बी नाही, कुठं बी शिरायचं. तर आता मी वरती येऊन बसले इथं, शंभू आधी घराची येऊन बसले इथं सगळे. आणि कृष्ण मला म्हणते मम्मी पडचीन तू नीट ये. त्याला म्हणलं खाली पडली तर ये दवाखान्यात भेटायला, मम्मी मी आलो म्हणून. तर पिहूला घेऊन ह्यांनी खालीच आहेत.
सगळी खायच्या.
ह्या गावाचं नाव काय?
काय?
एक राऊंड द्यायचे त्याच्यात आणि
गावाचं?
अरे अरे लागा काय म्हणतोय
वर न्यायचं. वज होत नाही आता.
तत्काळ
गावाचं नाव काय रे?
कृष्णा?
तत्काळ तत्काळ का?
तातावड.
तातावड, हा तातवड,
तातावडे.
चला.
तातवड का तडा. तर इथं खायला घेऊन आले सगळं.
चला बाबा. चला.
कलिंगड खायचंय पिवड्या.
अभी देखो गाइस, इधर जो है अभी धूप का टाइम है, धूप का समय है, धूप का सीजन है, इसलिए मेरे ए ते कर ना.
अयो अहो कसलं कापलं शंभू, कापाय सांगितलं.
जरा.
अयो यांची भांडणं दोघांची.
तुम्ही काय बी करा, मला मी मोकळा झालो. थांब इकडं, इकडे दे.
ए, मला दे.
अरे थांबा, आय.
त्याला आपण कापा.
कापा फटाफट आणि थोडस.
घे ना, घे ना, कापताना का पण.
हे सागर, ही कापतोच.
सागर, ते त्यांनीच कापून दिलेलं होतं.
असा अर्ध कापू मधनं मला एक तुकडा दे.
मला पण.
थोडस. अरे थांब.
तुला एक तुकडा पीस काढून दे ना पुढचा त्या पिवळीचा.
तिला खायचंय. शंभू द्यावा.
आज
पिहूला दिले आता कलिंगड खायला, तर गप्प बसले इथं.
पुढचा नवरा बायको फक्त नवरा बायको चालतंय. दुसरं काही जरी मध्ये आणलं ना
सावलीला बसले इकडं वर.
नवरा बायकोला
पिहूला घेऊन आल्या वरती ह्यांनी.
किती भारी.
आणि आता इथं कलिंगड कापायचं चाललंय.
दुलवट दुलवट.
कलिंगड खायचंय.
दोन बायका तर लय राडा होतो, चालतंय.
वज कमी करायचं, पिशवीतले वज झाले.
काही त्यात टाक.
तर आमचं आता कलिंगड खाऊन आम्ही निघालोय पुढं. मरणाचं बी वाटतंय. होय, इकडनं चलय. पिशवीचं वजन कमी झालं ना आता.
परत बाटल्या सगळ्या त्यात टाकल्या.
<laughs> मी एक घेतली बॉटल हातात. परत हा एवढंच वजन असून. सागरने घेतली पिहूला. पिहूला घेऊन वरती आले बघा. आणि कृष्णाने छत्री दिली, ऊन लय लागतंय म्हणून. काय झालं काय काय? तर पिवळ्या खेळती चांगली मस्तपैकी, चैन उघडती लावते है का नाही. ऊन लागते म्हणून पिहूला बांधले असं. तर वरती बघा पिहूला घेऊन आले एवढं मी. तर इतका दम लागलाय, थोडीशी बसले मग घेतला ब्लॉग. तर बरं वाटायला लागले बघा. आणि कृष्णाने छत्री आणून दिली, ऊन लागते मम्मी पिऊन तू घे म्हणून. तर कृष्णा देऊन गेलाय. तर बघा पिहून मी इथं लय वेळ झालं बसलोय. सगळं इतकं बघा दिसतंय भारी मस्तपैकी. बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. तर बघा खालनं तिकडनं आलो तर आपली गाडी पण दिसते बघा खाली. तर आम्ही गडावरती पोचले बघा. आणि मी गडावरती बसले. इकडं ही आहेत आणि इकडं विहीर आहे बघा मोठी आणि विहिरीच्या कडेला आम्ही बसले. पिहून मी पिहूला दिले खायला बघा. तर तिचं मिठाच खायला आणलेले, खायला आणि पाणी सोबतच आहे. का तर पिहू सारखंच पाणी मागते प्यायला. वा वा तुला द्यायचं खायला आहे का? तर विहिरीच्या कडाला पिहून मी झोपलो होतं. ह्यांनी एकदम चौकट फिरून आल्यात. येऊन आता पिहूपाशी झोपल्यात. म्हणजे झोपलं ना नुसतं तुझ्या हाताला धरून बसल्या तिथं. मला म्हणतात जाऊन फिरून ये एकटे. मी पडले म्हणजे मग हुडकाय कसा यायचा हुडकायला?
एवढं नशीब माझं भारी का पडाय हे आपलं हे. जा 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 विहीर बघून ये.
म्हणजे काय खरंच पाडायचा विचार आहे मला.
नाही नाही नाही, हाय हिर लय भारी आहे, जा जा.
हा मला लावते ती विहीर बघायला. आता मी विहीर बघायला जाणार आहे खाली. सगळी तर गेली, कुठं गेल्यात कोणास ठाऊक. आणि ह्यांनी बसले पिहू पशी. तर म्हणलं तोपर्यंत बघून यावं. तर इथं खाली विहीर आहे बघा. तर मी आता विहिरीकडे चालली. तर आता मी चप्पल काढून इथं जाते, म्हणजे मला जाता येईल.
ऐशा हिरवगार पाणी या. होय व, इथं हे आहे की म्हणला महादेवाची पिंड. इथं मंदिर पण आहे बघा. मी दाख चला देवळात जाऊन येऊ आपण. इथं नंदी या. तर आत बघा इथं महादेवाची पिंड आहे. तर पाया पडते मी बाहेरनच. तर इथं बघा पाणी हिरवगार आहे सगळं. पिवड्या उठली या. तर मी आता आले विहीर बघून आणि लई दिवसाची विहीर आहे वाटतं हे, मला काही माहित नाही बाबा. पिवड्या पण उठली झोपेत ना. पिवड्या
आओ आओ पिल्लू.
तुम्ही उठवलं ना?
नाही बाळा,
मग
वारा आलं.
हा चावून उठवली असणार.
नाही का चावलं बा.
मग ती कसं काय उठली? किती भारी झोपली होती गार.
वारा आलं सांगतोय तर कच काटून.
हा कचकटून कसलं भ्या वाटतंय खाली आव. काय म्हणती पिवड्या?
अगं टकलगार होतंय जरा. गुलू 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 गुलू, टक्कलगार टक्कलगार टक्कलगार.
पाणी का वतय डोळ्याच्या डोक्यावर?
जिंगल आला जिंगल आला जिंगल. अरे माझं पिल्लू.
तिच्या टकोऱ्यावर पाणी का वतलं?
अगं उन्हाचं गार होतंय.
उन्हाचं गार होतंय. पाणी ओतलं वय पप्पानी. तर आता आम्ही निघालोय खाली. खाली जाऊन बसले सगळे. अहो कुठं गेला शंभू? कुठनं गेला? तर आता आम्ही चाललोय खाली गड बघून बघून झाला गड पण. तर चला खालचं मी दाखवते वरनं एकदा तुम्हाला. तर बघा पिहुले घेऊन त्यांनी चालले का तर मला दगडात ना चालायला येणार नाही दगडात ना. आणि खाली बघा कसलं मस्त, मी पुढे गेल्यानंतर दाखवते. तर बघा खालनं गाव दिसतंय मस्तपैकी, अख्खं दिसतंय, कसलं भारी दिसते. तर चला आता सगळी गेलेत पुढे, मीच राहिले माग. तर बघा आता येऊ मस्तपैकी दिसतोय गावाचा. आणि तरी पिहुले घेऊन त्यांनी गेलेत.
मामी चालत चालत, मामा चालत तिकडे पुढं चालत आणि मीच बसलोय फक्त वरती. ते भारी दिसतंय सगळं गाव, परफेक्ट बसतंय.
चला, मीच एकटा राहिलोय आणि माझ्या संग राहिलाय कॅमेरा आणि आम्ही दोघं चाललोय आता खाली. म्हणजे सगळे गेलेत खाली, मीच राहिलोय फक्त आता वरती.
तर आता आम्ही अख्खा गड चढून गाडीपाशी आले आणि गाडीत बसून जरासं तोंड इथं धुतलं आणि डोकं विचारलं तर बरं वाटलं बघा.
सर डायरेक्ट 3 लाख सबस्क्रायबर झाले कृष्णाचे.
तर आता पिहूला पण नीट करायचंय. चला आता मी गाडीत बसते.
आपलं हाणायला पाहिजे आपलं.
हा हा कर चालू करा कर चालू बघ. मग लावली, ओ लावली, ओ हो बंद झाली. कशी रडते आता. लाईट लावली की मग चालू झाली.
लाव लाव हो लाव तिच्या हाताला लाव.
हा तुझ्या हातात लाव. कशी हसली हसली हसली. मोबाईल मध्ये. अयो इथं आम्ही रस प्यायला थांबले. आता रस प्यायला लागलेत. कशी पिवडे बी पिते
बाबा, मला मासा भेटला.
आणि कृष्णा खातोय कुरकुर. काय
मला मासा भेटला.
मासा आणि गाडी. मीठ का टाकताय का?
गाडी नाही, हा बोर्ड मी आहे.
बरं बरं,
<laughs> तुम्हाला नको बाई.
आम्ही उठतो इथनं.
नको नको, उठ बा.
अयो हे मागच लागली.